वृंदावन पाचपाखाडी मंडळाच्या वतीने आयोजित महारक्तदान शिबिर उत्साहात आणि प्रेरणामयी वातावरणामध्ये संपन्न झालं आहे. या उपक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रभर आयोजित करण्यात आलेल्या महारक्तदान अभियानाचा एक भाग म्हणून आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं नियोजन मंडळ अध्यक्ष प्रमोद घोलप, संयोजक किशोर गुनिजन यांनी प्रभावीपणे केलं. भाजप जिल्हाध्यक्ष संदीप लेले यांची ती प्रमुख उपस्थिती लाभली. या कार्यक्रमास माजी नगरसेवक नारायण पवार, माजी नगरसेवक मिलिंद पाटणकर, माजी नगरसेवक कृष्णा पाटील, माजी नगरसेविका नंदाताई पाटील, माजी नगरसेविका दीपाताई गावंड, माजी नगरसेविका प्रतिभा मडवी, तसेच प्रदेश ओबीसी मोर्चा सचिव सचिन केदारी, ज्येष्ठ प्रकोष्ठ प्रदेश उपप्रमुख विकास अच्छा, ठाणे शहर जिल्हा महामंत्री सचिन पाटील, ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष राजेश मडवी, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष महेश कदम, सुरेश पाटील, माधुरीताई मेटांगे, संतोष साळुंखे, किरण जोशी, शरद बिराजदार या कार्यक्रमास उपस्थित राहिले. प्रदीप शेडगे, प्रदीप दळवी, रुपेश कारंडे, सचिन रावराणे, विलास हरपाल, अनिल तुपे, रामजी पांडे, अजय मोहिते, विजय राऊत, विजय गवारी, गणेश मोरे, योगेश भुजबळ, किशोर साबळे, चंद्रकांत ढवळे यांसह अनेक प्रमुख पदाधिकारी, महिला मोर्चा कार्यकर्ते यांनी सहभाग घेतला. एकूण 87 जणांनी या ठिकाणी रक्तदान केलंय. तसेच प्रत्येक रक्तदात्यास प्रमाणपत्र आणि अल्पोपहार देखील देण्यात आला. हा उपक्रम केवळ रक्तदान नव्हे, तर आपल्या लाडक्या नेतृत्वाला शुभेच्छा देण्याचं सामाजिक दायित्व आहे, असं यावेळी वृंदावन पाचपाखाडी मंडळ भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष प्रमोद घोलप यांनी सांगितले.
मिनिटं.
उमेश, थोडा मागे.
ओके. ओके.
महाराष्ट्राचे विकास पुरुष, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आज त्यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त ठाणे शहरामध्ये प्रत्येक मंडळामध्ये रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. ते आज आम्ही रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. खरोखर आज आमचे नेते त्यांनी सांगितलं सर्वांना का माझे कुठेही बॅनर लावू नका, फक्त तुम्हाला काय करायचे, रक्तदान करून त्या शुभेच्छा द्या. म्हणून आज आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी, आमच्या मंडळाचे अध्यक्ष प्रमोद घोलप, आमच्या नगरसेविका पाटील मॅडम, त्यांचे सहकारी महेश कदम, किरण जोशी, अनेक कार्यकर्ते आमच्या ह्या रक्तदान शिबिरामध्ये उपस्थित आहेत आणि तरुणांना प्रोत्साहन करत आहे. आज आम्हाला टार्गेट दिलं आहे की 100 बाटल्या आम्हाला त्यांच्या वाढदिवसानिमित्त द्यायचे. म्हणून आज आमच्या मुख्यमंत्र्यांना या निमित्त लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रभर आज रक्तदान, महारक्तदान शिबिरचं आयोजित केलेलं आहे. मुळात आदरणीय फडणवीस साहेबांना प्रत्येक महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं होतं की माझा वाढदिवस कुठे होर्डिंग वगैरे न लावता एक तर रक्तदान शिबिर तरी आयोजित करा किंवा मुख्यमंत्री सहायता निधीला मदत करा. असं हे हक्काचं ह्या महाराष्ट्राचं नेतृत्व, ज्यांचा आम्हा महाराष्ट्र नशीबवान आहे की असं नेतृत्व आम्हाला सगळ्यांना लाभलेलं आहे. आणि ह्या नेतृत्वाच्याच अनुषंगाने आपण सगळ्यांनी आज प्रभाग क्रमांक पाचपाखाडी वृंदावन मंडळ, जे आमचं जे मंडळ, आपलं मंडळ आहे, त्या मंडळातर्फे आज आपण रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. त्या रक्तदान शिबिरचं मुख्य आयोजक आमचे मंडळ अध्यक्ष प्रमोदजी घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली पाचीच्या पाचही ज्येष्ठ नगरसेवक सन्मान नारायण पवार साहेब असतील, आमच्या वहिनी असतील, कृष्णा पाटील असतील, मिलिंद पाटणकरजी असतील किंवा दीपा गावंड असतील, सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. प्रत्येक मंडळाला 100 बॉटलचा एक टार्गेट दिलेला आहे. पण आम्ही हक्काने सांगू इच्छितो की ह्या वृंदावन पाचपाखाडी मंडळ 100 नाही, 200 बाटल्यांचं टार्गेट पूर्ण करणार आहे. आणि हे सगळं शक्य ह्या आपल्या पक्षाच्या जे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या परिश्रमाने होतंय. पुन्हा एकदा 14.5 कोटी जनतेकडून या लाडक्या आमच्या हक्काच्या नेतृत्वाला, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.